घोडबंदर मुख्य आणि सेवा रस्ते जोडणी प्रकल्पाविरोधात येथील रहिवाशी एकवटले आहेत. रविवारी सायंकाळी एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत नागरिकांचा आक्रोश पाहायला मिळाला. रहिवाशांचं म्हणणं आहे की हा प्रकल्प सुरू झाला तर वाहतूक कोंडी सुटण्याऐवजी वाढेल, अपघातांची शक्यता देखील अधिक वाढेल. महामार्गालगतच्या इमारतीतील आस्थापनांवर होणारा घाला स्थानिक व्यावसायिकांची भीती व्यक्त करतोय. भाजप आमदार संजय केळकर यांचा ठाम पवित्रा आहे की या प्रकल्पावर खर्च करण्याऐवजी तोच निधी वापरून रस्त्यांची दुरुस्ती करा. हिरानंदानी पार्क सभागृहात झालेल्या बैठकीत रहिवाशांचा प्रखर विरोध पाहायला मिळाला. दहा गृहसंकुलांच्या असोसिएशनकडून देखील ठाम नकार आहे. तर मेट्रो पूर्ण झाल्यावर वाहतूक कमी होईल, उन्नत मार्ग आणि खाडी किनारी मार्गामुळे अवजड वाहनांचीही भार घटेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. आणि आता रहिवाशांना आमदार संजय केळकर यांचे आश्वासन देखील मिळाले आहे की या लढ्यात आपण एकटे नाही, आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दाद मागणार आहोत. घोडबंदरकरांचा आक्रोश, प्रकल्पाविरोधातील ठाम भूमिका आणि निधी रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी वळवण्याची ठाम मागणी यावेळी करण्यात आली आहे. The police news bureau, Ghodbunder.